नमस्कार, मी दीपाली इंगळे पुन्हा एकदा नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओ घेऊन आली आहे आणि हा व्हिडिओ असणार आहे, सांगू शकाल आई कसला व्हिडिओ आहे?
आपण त्यामध्ये जे धिरडे करतो ते धिरड्यांचा हा नवीन प्रकार आहे. ज्वारी एक दिवस रात्र भिजत घातली, त्यातलीच एक छोटा कप ज्वारी काढून घेतली, 2-3 चमचे मेथीची भिजत घातली, ते कुकरमध्ये 4-5 शिट्या करून घेतल्या. त्या दुसऱ्या दिवशी ज्वारीमध्ये मिक्स करून ते सर्व वाटण केलं. ते वाटण केल्यावर संध्याकाळी त्याचे धिरडे बनवले. त्यामध्ये जिरं, धणे असं एकत्र करून ते धिरडे बनवले. त्यावर गूळ टाकून ते धिरडे खातात.
आणि दुधामध्ये पण खातात ना?
हो हो, दुधामध्ये पण खातात ज्यांना आवडतात ते.
आणि किती वर्षापासून साधारण आपण हे असले धिरडे करतो?
खूप जुनी वंश परंपरा आहे ती.
म्हणजे तुम्ही लहान असल्यापासून तुमच्या आईला?
हो हो, तेव्हापासूनच करतात. माझ्या आईकडे नेहमी करत होते.
आई आत्ता आल्या गावावरून, त्याच्यामुळे हे आत्ता धिरडे केलेले आहे तिथे. हे खूप छान लागतात खायला आणि धिरडे म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात. ते कसलेही धिरडे असो, इवन आपण घरामध्ये कुठलेही डाळ वगैरे भिजत घातली त्याचे धिरडे बनवतो, तेही छानच लागतात. पण तुम्ही एकदा ज्वारीपासून घरी बनवलेले धिरडे करून बघा, तेही खूप छान लागतात, अप्रतिम लागतात. आणि त्यावरती गूळ टाकूनच हे खाल्लेलं जातं. मी गोड खात नाही पण मला सुद्धा अप्रतिम आवडतात आणि दुधामध्ये मिक्स करून खातात ज्यांना आवडतं ते, पण मी असेच खाते. तर वाट न बघता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया.
ज्वारी घेतलेली आहे मी 1 किलोभर. तर ही ज्वारी आहे तर ही गिरणीवरती पॉलिश करून आणलेली आहे. जसे आपण गहू पॉलिश करतो खिरीसाठी तसेच ज्वारीसुद्धा पॉलिश करावी लागते आणि पॉलिश केलेले ज्वारीचे धिरडे खूप छान होतात. तर हिला मी स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यामध्ये दुपारी 12 वाजेला भिजत टाकली होती. आणि ही जी ज्वारी आहे आपल्याला भिजतच ठेवायची आहे एक रात्रभर. आणि रात्रीच्या वेळेस मी 2 ते 3 चमचे मेथी घेतलेली आहे. हिला पण स्वच्छ धुवून पाण्यामध्ये रात्रभर भिजत घालायची आहे. तर भिजत घातलेली आहे ज्वारी आणि मेथी. ज्वारी दुपारी भिजत घातली, मेथी रात्रीच्या वेळेस भिजत घातलेली आहे. आता सकाळ झाल्यानंतर ही जी भिजत घातलेली ज्वारी होती त्याच्यातलं पाणी निथळून त्यातील 1 चमचाभर साधारण मी तुम्हाला प्रमाण दाखवते आहे. एक वाटी घ्या किंवा एक चमचा घ्या, तर एक वाटीभर मी भरून ज्वारी घेतलेली आहे. आणि ज्या मेथ्या होत्या भिजत टाकलेल्या त्यासुद्धा आपल्याला मेथ्या निथळून या कुकरमध्ये टाकायच्या आहेत. तर कुकरच्या 5 ते 6 शिट्या आपल्याला पाणी टाकून हे मिश्रण टाकून काढून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये काही एक टाकायचं नाही आहे, फक्त पाणी टाकायचं आहे आणि याच्या 5 ते 6 शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर, कुकर गार झाल्यानंतर बघा असं झालेलं आहे. तो जो ज्वारी होती तर ती पूर्ण शिजून गेलेली आहे आणि ही शिजलेली ज्वारी आपल्याला भिजत घातलेली ज्वारी होती त्यामध्ये हे मिक्स करायचं आहे मिश्रण. हे मिश्रण ज्वारीमध्ये मिक्स करताना खालून वरून चांगलं ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे हे मिश्रण मिक्सरवरती बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे मिक्स केलं आणि दळण्याचा प्रोग्राम चालू केलेला आहे. अर्थात आई बनवणार आहे, तर आईच्या पद्धतीचा आहे, तर आईच मिक्सरवरती वाटत आहे आणि मी व्हिडिओ शूट करत आहे. तर बघू शकता मिक्सरमध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन थोडं पाणी पण टाकायचं आहे. अगदी त्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकून जास्त पातळ असं वाटायचं नाही आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. जसं की आपलं डोसे करायचं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. तर इथे वाटत आहे आणि वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच ते कसं झालं आहे ते. बघा बारीक वाटून घेतलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये हे मिश्रण छान सगळं साफ करून त्या काढून घेत आहे. आता पुन्हा ते सगळं जे ज्वारी आहे त्या वाटून घेणार आहे, मग मी दाखवते तुम्हाला. माझा मुलगा झोपेतून उठलेला आहे आणि तो तसाच आजीच्या शेजारी बसलेला आहे. मिश्रणामध्ये वाटताना पाणी घालत आहे, तर तो आजीला मदत करत असतो. आता हे जे मिश्रण आहे ते वाटून झालेलं आहे आणि एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे जिरं घातलेलं आहे. 2 चमचे आपल्याला धणे घालायचे आहे, तर धणे नव्हते म्हणून मी धणे पूड घातलेली आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर या मिश्रणामध्ये आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरवरती बारीक असं. आणि जे आपण डोस्यांसाठी बॅटर वाटलेलं आहे त्या बॅटरमध्ये हे मिक्स करायचं आहे.
आणि चवीनुसार या बॅटरमध्ये मीठ घालायचं आहे. आता तुमचं बॅटर जेवढं होईल तेवढं तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालू शकता. तर 2 चिमटीभर त्यांनी मीठ टाकलेलं आहे साधारण 1 किलो ज्वारीला. तर आपलं हे डोस्यांचं जे बॅटर आहे ते रेडी आहे. आणि हे बॅटर एक 3 ते 4 दिवस छान असं टिकून राहतं. आता डोस्यांचा तवा घेतलेला आहे आणि या तव्यावरती आपल्याला छोटे छोटे डोसे काढून घ्यायचे आहेत. आणि हे डोसे खूप हलके असतात, पचायलाही जड नसतात आणि खायलाही खूप छान लागतात. एकदा बनवून बघा. आता या डोस्यांवरती तुम्हाला झाकण ठेवायचं असेल तर तुम्ही झाकण ठेवू शकता, पण ठेवायची काही गरज वाटली नाही. आणि डोसे करताना कडेने तेल सोडलं तर ते पटकन निघतात, म्हणून आई ज्या आहेत त्या कडेने तेल सोडत आहेत. आता हे जे डोसा झालेला आहे याला आपल्याला उलटण्याने पालथा करायचा आहे. पालथा झाल्यानंतर यावरती बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर तुम्ही म्हणाल तिखट नाही, काही नाही, मिरची नाही, गूळ कसं काय, पण हे ज्वारीच्या चवीमुळे इतके अतिशय सुंदर लागतात आणि पौष्टिकही आहेत. आमच्या खानदेशामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये हे धिरडे बनवले जातात.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघून मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा अशा नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.